सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे अहमदपूर विधानसभा मतदारसंघात जंगी स्वागत. नामदार बाबासाहेब पाटील हे पहिल्यांदाच अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात आले असल्यामुळे त्यांनी पहिल्यांदा माळेगाव येथील खंडोबाचे दर्शन घेतले व त्यानंतर मतदारसंघात त्यांचे सांगवी, रुद्दा, साई गणेश मिलिटरी कॅम्प येथे सत्कार करण्यात आला. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री यांनी शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या भक्तिस्थळी जाऊन दर्शन घेतले व तेथील भक्तिस्थळाच्या शिष्टमंडळाने बाबासाहेब पाटील यांचा सत्कार केला. त्यानंतर सानवी मंगल कार्यालय येथे निखिल कासनाळे व त्यांचा ग्रुप यांनी सत्कार केला. तसेच अण्णाभाऊ साठे चौक, शहीद टिपू सुलतान प्रतिष्ठानच्या वतीने मोठा सत्कार करण्यात आला. नगर परिषद येथे उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे व मुख्याधिकारी संतोष लोमटे यांनी स्वागत केले व त्यांनी शहरातील हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सावरकर चौक येथे अभिवादन केले व तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बाबासाहेब पाटील यांना उंटावरून पुष्पवृष्टी करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. हुसेनभाई मनियार यांनी आपल्या अनमोल ग्रुपच्या वतीने सत्कार केला व अहमदपूरचे नाजिमभाई यांनी मिथुन फॅन क्लब यांच्या वतीने सत्कार केला. अहमदपूर शहरात मोठ्या प्रमाणात त्यांचे विविध ठिकाणी सत्कार करण्यात आले.